ये देखो हम कांदा,
आज आम्ही आज आम्ही बनवत आहोत काय काय बनवतो?
शेंगदाण्याची भाजी,
नाही, शेंगदाण्याची नाही, कशाची भाजी बनवत आहे? वांग्याची, भरलेले वांगे बनवत आहोत.
वांग्याची भरले वांग्याची बनवत आहे.
त्याच्यासाठी आम्ही इथे शेंगदाणे भाजायला ठेवले. आमचे शेंगदाणे भाजले गेले, ते काढून घेतले मस्तपैकी. आता यांचे छिलके काढून घेणार मस्त. हे शेंगदाणे आता इथं मी कुटून घेत आहे, मस्त बारीक करून घेत. आपले शेंगदाणे मस्त कुटले गेले आहेत. आता आपण लसूण आणि बघा मी लसूण घेऊन घेतलेत. आता एक चम्मच जिरं घेणार, चम्मच जिरं, थोडंसं मीठ टाकूया, थोडंसं मीठ. आता आपण सगळे मसाले टाकून घेऊया. एक चम्मच धनेपूड, अर्धा चम्मच गरम मसाला, दोन चम्मच तिखट. तिखट थोडं जास्तच टाकायचं, कारण जर शेंगदाणे लावलेले असतील ना तर त्या भाजीत मिरची नाही लागत, म्हणजे तिखट नाही होत ते म्हणून. आणि अर्धा चम्मच हळद, थोडंसं कसुरी मेथी. आता आपण याला मस्तपैकी हे सगळं वाटून कुटून घेऊया. असं मस्तपैकी सगळं कुटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपला मसाला मस्त कुटून झालेला आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. हे कापून ठेवले आणि आता आपण ह्याच्यात मसाला ॲड करूया. आमचा तवा काय आहे ना थोडासा जास्तच हे तर तो खूपच आवाज करत असतो. आता मसाला मस्तपैकी भाजून घेऊया. आता याच्यात आपण जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं ना ते ॲड करून देऊया. आणि याला पण मस्तपैकी भाजून घेऊया तेलामध्ये. आता आपला मसाला मस्तपैकी भाजला गेला आहे. याच्यात आपण आहे ना आता जे वांगे हे बघा कट केलेले आहेत असे, हे टाकूया त्याच्यामध्ये.
वांगे मी टाकून दिले, त्याला मस्तपैकी आता सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्तपैकी वांगे आता मिक्स झालेले आहेत. यांना थोड्या वेळ असंच शिजू देऊया, मग नंतर पाणी टाकूया. मी इथं झाकण ठेवून दिलेलं आहे. त्याला आता दहा पंधरा मिनटं आपण असेच शिजू देऊया. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी भाजी आपली पाणी टाकून दिलेलं आहे मी. याला थोड्या वेळ असं शिजू देऊया. अर्धाच ग्लास पाणी टाकलंय.
એસી કેબિનમાં બેસીને પ્રોગ્રેસ રિપોર્ટ બનાવી રહ્યા છે. ટેન્ટનો તો દરવાજો પૂરો મળે છે, પણ બદલામાં રૂમ અને ધુમાડો કેમ અધૂરો મળે છે?